नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचा फ्रंट पार्टचं फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि शेअरसुद्धा करा. तर सर्वात पहिले बघू शकता इथे आपण princess cut blouse जे आहे ते कटिंग केलेलं आहे आणि हा जो ब्लाऊज आहे बत्तीसच्या मापाचा आहे आणि सत्तावीसची कमर आहे, लहान मापाचा ब्लाऊज आहे. तर प्रिन्सेस कट ब्लाऊजबद्दल खूप जणांना प्रश्न पडलेला असतो की princess cut blouse जे आहे ते जे त्याची कटोरी आहे ती व्यवस्थित बसत नाही किंवा त्याचा टक्स पॉईंट असतो तो सरकलेला असतो इकडे तिकडे आजूबाजूला, किंवा princess cut blouse जो आहे तर शिवून पूर्ण झाल्याच्या नंतर घातल्यावर समोरून जो आहे तो princess cut blouse उठल्यासारखा वाटतो. तर हे सगळं जे प्रश्न प्रश्न आहे तर ते का बरं होतात तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि ऐकासुद्धा. तर सर्वात पहिले जे आहे ते आपण जेव्हा कटिंग करतो तर त्या कटिंगवर अवलंबून असतं आपण कशी कटिंग करतो. तर जर आपल्याला परफेक्ट कटिंग आली तर आपलं ब्लाऊज जे आहे ते अजिबात चुकत नाही. तर सर्वात पहिला प्रश्न म्हणजे त्यानंतर जे आपण म्हणतो की princess cut blouse जे आहे तर त्याचा जो समोरचा भाग आहे तर त्याला कटोरीसारखा जो पप आहे तो येत नाही. तर तो का बरं येत नाही तर ते तुम्हाला सांगते. जर तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची व्यवस्थित कटिंग करत असाल आणि कटिंग करूनही तुम्हाला जो पप आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजचा तो कटोरीसारखा येत नाही आणि समोरून जो उठल्यासारखा वाटत नाही आणि त्यानंतर घातल्याच्या नंतर जे आहे ते ब्लाऊज कमरेमध्ये घट्टे न बसता असं उठल्यासारखं वाटतो किंवा वर गेल्यासारखं वाटतो. त्याचं कारण सांगणार आहे. कारण की जेव्हा तुम्ही ब्लाऊज जे आहे ते कटिंग करता तर तेव्हा तो जो टक्स आहे आपल्याला प्रिन्सेस कटसाठी आपण जेव्हा टक्स घेतो तो कितीचा घेतो त्याच्यावर अवलंबून असतं. जर तुमची छाती चौतीसची आहे, छत्तीसची आहे किंवा अडोतीसची आहे तर तो जो टक्स आहे आणि फुल बस्ट जे आहे ते आपली जिथे उभारी असते छातीला ती जास्तची आहे तर आपल्याला टक्स जो आहे तो तीन इंचाचा साडेतीन इंचाचा घ्यायचा असतो. तर तो जर टक्स कमी घेतला तर आपला प्रिन्सेस कटला कटोरीसारखा पप येणार नाही आणि त्यानंतर ब्लाऊज अंगात घातल्याच्या नंतर ब्लाऊज जो आहे तो उठल्यासारखा वाटेल, फिटिंगला व्यवस्थित बसणार नाही. तर ते होऊ नये याच्यासाठी आपल्याला टक्स उंची आणि टक्स रुंदी ही जी आहे ते ब्लाऊजनुसार छातीनुसार घ्यावं लागतं. तर ते जर व्यवस्थित घेतली आपण आपण तर आपल्या ब्लाऊजला हंड्रेड पर्सेंट चांगला पप येतो आणि ब्लाऊज उठल्यासारखा वाटतच नाही. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आपण कटिंग करताना जर व्यवस्थित केल्या तर आपला ब्लाऊज जो आहे तो अजिबात चुकत नाही. आणि त्यानंतर जो आपला टक्स पॉईंट असतो जेव्हा आपण ब्लाऊज <clears throat> कटिंग करतो, मेजर लावतो, तेव्हा ब्लाऊजचा जो टक्स पॉईंट असतो तो टक्स पॉईंट जो आहे तो ब्लाऊजच्या उंचीवर अवलंबून असतो. आणि त्यानंतर टक्स पॉईंट घेतल्याच्या नंतर आडव्यामध्ये आपल्याला छातीचा दहावा भाग लावावा लागतो, तो दहावा भागसुद्धा आपला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. तर इथे बघू शकता, इथे टक्स बघा, इथे छा छाती जी आहे ते बत्तीस आहे, तर त्याच्यानुसार मी इथे तीन इंचाचा टक्स लावलेला आहे. तर अशा पद्धतीने जर आपण टक्स व्यवस्थित लावला तरच जो ब्लाऊजला छान असा उभारी येते आणि त्यानंतर आपला जो पप आहे तो पप जो आहे तो कटोरीसारखा येतो, तर आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतं. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या तर तुमचं ब्लाऊज जे आहे ते अधिक अजिबात चुकणार नाही आणि समोरून princess cut blouse जे आहे ते एकदम छान अंगात बसतं, व्यवस्थित कटिंग केली आणि ह्या सगळ्या गोष्टी जर फॉलो केल्या तर. यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते नीट सर्वात पहिले समजून घ्यायचं आणि त्यानंतर कटिंग करायची. तर बघू शकता ह्या ब्लाऊजला अगदी व्यवस्थित असा परफेक्ट असा पप आलेला आहे आणि व्यवस्थित अंगात बसणार आहे शिवल्याच्या नंतर. तर बघू शकता साईड पीस आणि कटोरीसुद्धा इथे मी जोडून घेतलेली आहे आणि साईड पीस आणि कटोरी जी आहे ती आपल्याला खालून वरपर्यंत जोडत न्यायची, म्हणजे साईड पीस आणि कटोरी जी आहे ती एकमेकाला व्यवस्थित म्हणजे वर खाली होणार नाही दोन्ही आणि व्यवस्थित बसणार त्यासाठी. तर आपला जो टक्स असतो तो टक्स पॉईंट आणि टक्स उंची ही व्यवस्थित आपल्याला घ्याय घेता आली पाहिजे. त्याच्यानंतर ती घेतल्याच्या नंतर आपण व्यवस्थित आपलं चुकतच नाही, कारण टक्स पॉईंट जो आहे तो ब्लाऊजच्या उंचीवर अवलंबून अवलंबून असतो तो आणि साईडलासुद्धा जात नाही. आणि तिथे आडव्यामध्ये जर आपण साडेदहा म्हणजे सा छातीचा दहावा भाग लावायचा साडेतीन इंच किंवा चार इंच, तर आपला टक्स पॉईंट जो आहे तो व्यवस्थित बसतो, साईडला इकडे तिकडे अजिबात सरकल्याचं सारखं वाटत नाही. तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण व्यवस्थित लक्षात घेऊन जर आपल्या ब्लाऊजची कटिंग केली तर आपला ब्लाऊज जे आहे ते अजिबात चुकणार नाही, त्याची गॅरंटी आहे. तर बघू शकता इथे दोन्ही जे पार्ट आहे ते अस्तर जोडून झालेले आहे आणि त्यानंतर अस्तर जोडल्याच्या नंतर दोन्ही भाग जे आहे ते आपल्याला साईड पीस आणि कटोरी ती आपल्याला पूर्ण इथे अशा प्रकारे जोडून घ्यायची आहे. पहिले सिंगल शिलाई लावायची आणि त्यानंतर डबल शिलाई लावून आपल्याला जोडून घ्यायची असते आणि दोन्ही पार्ट जोडताना आपल्याला अतिशय सावकाश अशा पद्धतीने जोडायचे आणि त्यानंतर डबल शिलाई आपल्याला इथे लावून घ्यायची असते. princess cut blouse जो आहे तो अगदी शिवायला सोपा आहे, कटिंग करायला सुद्धा सोपा आहे आणि अंगात सुद्धा आपला परफेक्ट असा फिटिंगला बसतो. अजिबात ह्या ब्लाऊज म्हणजे खूप छान हा ब्लाऊज जो आहे तो अंगात बसतो. आणि त्यानंतर इथे पाहू शकता खालच्या साईडने सुद्धा याला आपल्याला अशा प्रकारची हात शिलाईची पट्टी लावून घ्यायची असते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी जर आपण कटिंग करताना वापरल्या तर आपलं ब्लाऊज जे आहे ते अजिबात चुकत नाही. आणि त्यानंतर हात शिलाईची पट्टी इथे बघू शकता इथे अशा प्रकारे लावून झालेली आहे.
तर अशा छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्हाला पाहायच्या असेल तर याच्या आधी मी प्रिन्सेस कटिंगचा ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तर बघू शकता इथे दोन्ही भाग जे आहे ते प्रिन्सेस कट ब्लाऊजचे आपले शिवून झालेले आहेत. तर याला आता आपल्याला लावायची आहे आयपट्टी आणि हुकपट्टी. तर आयपट्टी जी आहे ती साधारण रुंदीला मी अडीच ते तीन इंचाची घेते. तर बघू शकता इथे अशा प्रकारे वरच्या साईडनी लावून आपल्याला बाहेरच्या साईडनी दीड किंवा एक इंचाची येईल अशा प्रकारे आपल्याला दुमडून आतमध्ये दुमडून बाहेर ठेवायची असते. एक इंच येईल अशा पद्धतीनं आपल्याला बाहेर सोडायची आणि त्यानंतर शिलाई लावायची असते. तर इथे अशा प्रकारे आयपट्टी आपली सुद्धा लावून झालेली आहे. त्यानंतर हुकपट्टी दुसऱ्या बाजूला लावायची आणि समोरून गळ्याला आपल्याला पायपिंग किंवा हात शिलाईची पट्टीच लावून घ्यायची, म्हणजे तुरपाईची पट्टी. तर तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही इथे लावू शकता. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीचं आपलं आहे ते प्रिन्सेस कट ब्लाऊजचं दोन्ही पार्ट जे आहे ते आपल्याला अस्तरसहित इथे पूर्ण शिवून झालेले आहे. आणि त्यानंतर दोन्ही भाग जे आहे ते आपल्याला अशा प्रकारे एकमेकावर ठेवून म्हणजे आपल्याला गळा जो आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आणि वरच्या साईडने सुद्धा जो भाग वर खाली झालेला असेल तो सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा. म्हणजे दोन्ही भाग जे आहे ते समोर म्हणजे सेम करायचे, म्हणजे आपलं शोल्डर उतरण्याचे चान्सेस राहत नाही. जर तुम्ही एक भाग वर खाली झाला असेल तुमचा तर आपलं शोल्डरसुद्धा उतरू शकते. तर इथे बघू शकता मी कट केलेला आहे, थोडासा एक भाग वर झालेला होता, एका भागाचा शोल्डर ते मी इथे थोडंसं पाव इंचानी कट केलेला आहे आणि दोघंही दोन दोघंही दोन्ही पार्टची जी उंची आहे ते मी सेम करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता इथे जे आहे ते गळ्याला सुद्धा आपल्याला गळपट्टी लावून घ्यायची आहे. जर तुम्ही तुर पायपिंग लावत असेल तर पायपिंग लावू शकता किंवा अशा प्र प्रकारे गळपट्टी म्हणजे आतमधून पलटवून तुरपाई लावायची असेल तर ती पट्टीसुद्धा इथे लावू शकता. तर अशाच प्रकारे princess cut blouse जे आहे ते आपलं इथे फ्रंट पार्ट जो आहे तो शिवून झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती तुम्हाला मिळत राहील.
तर बघू शकता इथे दुसऱ्या भागाला सुद्धा अशाच प्रमाणे आपल्याला गळपट्टी जी आहे ती लावून घ्यायची आहे आणि आतमध्ये पलटून, आणि जिथे कर्व भाग आहे, गोल आकार आहे, तिथे आपल्याला कैचीच्या साहाय्याने छोटे छोटे कट्स द्यायचे. म्हणजे जो काही कापड आपण आतमध्ये पलटवणार आहोत तो कापड आपल्याला पलटवता पलटवताना अजिबात त्रास होणार नाही आणि त्या कापडाची पलटव त्या पलटवल्यानंतर गळ्याची जी फिनिशिंग आहे ती सुद्धा व्यवस्थित दिसेल. यासाठी आपल्याला छोटे छोटे कैचीचे कट्ससुद्धा लावायचे असतात. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यासुद्धा आपल्याला कटिंग म्हणजे ब्लाऊज शिवताना फ वापरावेच लागतात. त्याच्याशिवाय आपलं ब्लाऊज जे आहे ते परफेक्ट होतच नाही. असं नाही की सरळ सरळ कटिंग केलं आणि सरळ सरळ शिवलं, अशाने आपला ब्लाऊज अजिबात परफेक्ट होतच नसते. ह्या खूप छोट्या छोट्या अशा गोष्टी असतात त्या आपल्याला ब्लाऊज शिवताना सुद्धा वापरावेच लागतात, त्याचा वापर करावाच लागतात. तर इथे आता आपलं.